GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनानं आज अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ अनुज्ञेय होणार आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना, कोणत्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनानं निर्गमित केलेला 31 जुलै 2025 रोजी म्हणजेच आजच निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील कर्मचाऱ्यांना सुधारित sevantargat_ashwashit_pragati yojna लागू करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित sevantargat_ashwashit_pragati yojna दिनांक 1/1/2024पासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाला जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाणे वेतनश्रेणी देय राहणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी फक्त हा sevantargat_ashwashit_pragati योजनेचा लाभ देण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.